बस ना.
आले आले.
ए अमित बस, अमित बस, अमित बस, बस रे, ये ना.
समजू दे जरा, पाहुणे आले.
ए बस रे, तू पण बस अण्णा.
बर्थडेला पाहुणे आलेत आमच्याकडे.
अशा तऱ्हेने साक्षी साळवीचा वाढदिवस
न
झाली त्याची.
वाढदिवस ओवाळणे तिच्या आईकडून.
अरे ती वरती दे.
कधी लावलं तुझं?
हम्म. अजून कोण? जावा जावा. हम्म, जावा जावा जावा, पटापट पटापट पटापट. बहीण बहिणीला वळते. अक्षता साळवी इकडे बघ. हा, हे अन्न पुढे.
अरे
हा बरोबर, फोटो काढतो चल. अन्न जरा,
बघ बघ, फोटो काढ.
अन्न आहे ना आता युट्यूबला.
हाय कर, हाय कर.
हा.
दादा.
अशा तऱ्हेने मोठी बहीण, मोठी बहीण
लाडकी बहीण, मोठी लाडकी बहीण.
लाडकी बहीण, लाडकी बहीण.
विनिता साळवी.
स्टेटस काय भारी ठेवला नाही.
हा.
मी नाही बघितलं अजून.
ठेवल्यानच नाही.
मी नाही बघितलं.
स्टेटस
इकडे बघ, इकडे बघ.
हम्म.
तिकडे पण
आयला साक्षी म्हणजे वाटत नसता.
तू फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ.
अरे तिची आहे.
ती फक्त शोर आहे काय?
अरे किस्सा मोठा आहे
त्याची कहाणी नंतर सांगतो.
हम्म.
Okay okay.
हा, अजून कोण आहे?
म्हणून दादा चल कहाणी कहाणी
हो गया.
झाले,
धूमधाम
तुम्ही आता
चल. मी बोलतो कशाला, सगळ्यांनी हे करूया ना, केक कापूया ना
केक काप ना, केक कट कर.
चला, केक कट कर.
जावा तिकडे.
सगळ्यांनी या.
उभं राहा, उभं राहा.
अरे थांब साक्षी क्लिक करू मी असो.
नमस्ते. Happy
इकडे तू ये.
अरे लय.
birthday to you, happy birthday
Birthday to you, happy birthday dear Sakshi, happy birthday.
Happy birthday to you.
May God bless you, may God bless you, may God bless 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 you, may God bless you.
जा तिकडे जा.
इकडे बघा, इकडे बघा. झाला.
हसताय लय हसताय यार, लय हसताय
चांगलं आहे ना.
मरियम केक.
फुल एकदम
अरे दे.
तिकडे बघ, तिकडे बघ.
क्युटी
इकडे वर
ते एडिट प्रॉपर एडिट, अनफिल्टर नाही, एडिट पण प्रॉपर. मी एडिट करता, एडिट कशा करता?
असं डायरेक्ट टाकतो, हे करून टाक.
क्युटी.
अन्नव.
अन्न देवाचं पण घे.
ए या मेन घे,
हा हा मेन, हा
अ.
हा मेन घे.
वेड्या बहिणीची बघ, त्यात पण केक.
शेला वेडी ही माया.
अरे बस बस.
आता भावाची माया.
हा.
I P S भाऊ माझा I P S.
I P S भाऊ बघा इथे तुम दाखव.
अरे कॅमेरा येत नाही सिद्धू.
काकीला बोललो सिद्धू चार वर्षांनी I P S होणार. काकी म्हणतात हवालदार झाला तरी चालेल.
अरे का
आम्हाला हवालदार होऊन आला तरी चालेल.
घे घे घे.
इतना पर्सनल नहीं होना था अभी.
झालं सगळं झालं भरून सगळं.
अरे खरं काकी बोलणार.
तू विनू भरवलंस?
थांब थांब. हे
हा, अमित अमित अमित.
हापूस
ए अरे, तू पण भरव.
अरे जगा बस.
म्हणून छोटंसंच भरवलं. आणि बरं नको नको, नको, आर्मीत नाकाला लावायला लागणार.
काय भरव भरव. अरे आता नाकात आपलं नको, मग आम्ही चौथो.
अर्- अर्णव अर्णवला अर्णवला भीती वाटते.
हा.
माझ्याकडून पार्टी मागितली तर काल बर्थडे झाला ना.
हा.
बस बस.
जरा सर्वांनी काढू. चल, बंद कर आता.
मग माझा हात टी शर्ट नाही येईल.
थांब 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 साक्षी थांब. अशा तऱ्हेने साक्षीचा किती वाढदिवस?
ते सांगायचं.
वय सांगायचं नसतं.
अच्छा, सांगायचं नसतं. Okay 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 done.
सोळा सोळा.
सोळा सोळा.
ओके. थांब फोट.
सगळ्यांना खरं पण वाटेल सोळावा.
इकडे मान थोडी खाली कर. इकडे मागे लाईट नाही.
जरा साक्षी खाली बस.
केक मस्त आला.
हा सगळ्यांचा सेल्फी.
हा, थांब जरा.
मी बनवते तसं त्यापेक्षा चांगलं.
हाय. थिएटरचा फोटो होता रे.
चांगलं चांगलं.
विनय तुला फोटो पाठवतो पुढच्या वर्षी स्टेटसला ठेवायला.
जरा जरा केक जरा वरती पकड, केक जरा वरती पकड.
विनयला तुला फोटो पाठवतो पुढच्या वर्षी स्टेटसला ठेवायला.
तुझ्या साईडला पकड, तुझ्या साईडला.
अरे फोनच बघितला नाही मला.
सगळ्या उशा बिशा येतात बघ आपल्या.
शॉपला उठली त्याच्यानंतर आंघोळी घातली.
हम्म. हा, थांब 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 थांब, असंच ठेव. हा.
हा.
अंत
अरे
हा बघ, हा बघ, थांब, थांब, थांब.
ए साक्षी, अय.
ते ते काका फोटो काढ.
पुढे जा.
हा, हाईट कमी वाल्याने पुढे. I P S तू पुढे जा, I P S मागे.
अशा तऱ्हेने साक्षी साळवीचा वाढदिवस झालेला आहे.
ए चल.
खास करून डोंबिवलीवरून अमित आलेला आहे, अमित सावंत.
अर्णव तू पुढे जा, अर्णव.
आणि काय, आणि याचं नाव काय? अर्णव, अर्णव सुर्वे, डोंबिवलीवरून खास. त्याबद्दल धन्यवाद अ, अमित, thank you. थांब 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 थांब. सगळे आले काय?
अर्णव.
अरे अन चला, ओके, धन्यवाद.
दिला.
अशा तऱ्हेने अर्णवने मोठं चॉकलेट आणलेलं आहे साक्षी ताईसाठी, पाहू शकता तुम्ही.
अरे अरे
आणि कोण कोण देते काय गिफ्ट वगैरे काय?
देताना तर देताना तर हे होत नाही, असं असं
एक
डेंजर आहे.
होत.
साक्षी, तो विनू, तो काय देते
पॅटर्न आहे, पॅटर्न काय आहे?
माझ्या लक्षातच नाही, त्याला पण आता काढून
गिफ्ट?
काय नाही.
घेतलं. एक
अरे काय नाही
पॅटर्न काय आहे?
एकच घेतलं म्हणून
म्हणता.
नाही, जेड आहे.
तुला जाताना घेतो.
पप्पी काय काय माहिती, पप्पी कॉन्ट्रीब्युशन मागवतोय.
पप्पी, काय आणलंस गिफ्ट? अरे काय ते ठेवा.
च्या गावात साक्षीचा फोटो काढलेला आहे बायकोने.
ओके, चला आता एक वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळी दिवाळीच्या अं, तुळशी विवाहाच्या दिवशी साक्षी साळवीचा वाढदिवस. खूप खूप शुभेच्छा.
पाय पड.
ए, पाया पड, पाया पड, घरात पाया पड, बाहेर काय पडतोय? हम्म. आता घरात ये, घरात जा.
तुम्ही जावा.
अरे मी बॉडी घेत.
असू दे ना, जावा ना. भेटे तुमका.
पचास सोळा लाख घातला की नाही.
विनिता साळवी यांनी काढली तुळशीची रांगोळी, तुळशी विवाहारंभ.
लांब ठेवा ती लांब. ती बघून साली इच्छा मला अशी आपली बघून.
अशा तऱ्हेने माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. आमच्या फॅमिलीमध्येच आम्ही वाढदिवस साजरा केला. धन्यवाद. मी वासुदेव रामचंद्र साळवी नेहमीप्रमाणे. आणि आज आहे तुळशी विवाह, त्यामुळे बाहेर फटाक्यांचा आवाज येतो आहे. प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद. दिवाळीच्या शुभेच्छा, तुळशी विवाहाच्या शुभेच्छा.